आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत आणि त्यामुळेच गणेश शाळांमध्ये कामांची लगबग वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. कुडाळ भैरववाडी येथील साहिल रावळ यांच्या गणेश मूर्ती शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. युवा गणेश मूर्तिकार साहिल रावळ आपल्यासोबत आहेत. साहिलजी, बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, कशा प्रकारे कामांची लगबग वाढली आहे?
बाप्पाच्या आगमनाला आता काही दिवस म्हणजे आपल्याला 4 ते 5 दिवस राहिले आहेत. तुम्ही बघू शकता गणपती म्हणजे आता थोड्या रेडी पोझिशनमध्ये जसे असते त्या पोझिशनमध्ये तुम्हाला दिसतील.
हम्म,
आणि आमच्या शाळेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपमध्ये किंवा प्रकारात किंवा काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल.
हम्म,
आणि पोरं सगळी काम करतायत, लगबग एवढी वाढली की एवढा लोड आहे की आम्हाला ते त्या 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 दिवसापर्यंत कधी कधी गणपती आदल्या आदल्या आधी दोन दोन दिवस दिवस जाणारे आहेत, ते तुम्हाला पूर्ण झालेले पण दिसतील.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सगळे गणपती आता ओके आहेत, त्यामुळे काय सगळं व्यवस्थित चालू आहे.
बरं, एकंदरीत प्रोसेस कशी असते? म्हणजे माती आणून ते बनवेपर्यंत, मूर्ती रंगवेपर्यंत कशी एकंदरीत प्रोसेस असते?
एकंदरीत प्रोसेस म्हणजे माती आम्ही गेले मतलब म्हणजे मे महिन्यापर्यंत आम्ही माती घेऊन येतो.
हे कुठून मागवता ही?
माती आम्ही काय होतं, माती दोन प्रकारची वापरली जाते आमच्यात. एक शाडू, बॉम्बे शाडू माती वापरली जाते आणि एक आपली गावठी म्हणजे चिकली माती म्हणून एक येते, ती आपल्या इकडे आपल्या जवळपास सोनवडे गावातून किंवा पुढं आपल्या कट्ट्यावरून अवेलेबल केली जाते.
हम्म, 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 हम्म,
ते मागवून गणपती आम्ही ती पहिली माती आणून नंतर मळण्याची प्रक्रिया होते.
हम्म.
त्याच्यानंतर ती मग जरा वेळ त्याला सेट होऊन देऊन मग आम्ही हे साच्यातले किंवा आपल्या हाती गणपती ते प्रकार केला चालू जातो आम्ही.
अच्छा. हम्म. बरं, साधारण किती बाप्पा असतात आपल्या गणेश मूर्ती शाळेमध्ये?
माझ्याकडे यावर्षी साधारण नाही म्हटलं तरी 30 ते 35 गणपती आहेत सगळ्या.
हम्म, हम्म,
आणि 30-35 गणपती करतो आम्ही फक्त. आणि त्याच्यात जर वाढले तर आम्ही घेतो.
हम्म,
पण यावर्षी असं झालं आहे, सगळं लवकर आल्यामुळे गणपती जास्त घ्यायला जमले नाही.
हम्म. बरोबर.
तेवढे 30-35 आहेत.
बरं, कुठून कुठून लोक येतात बाबा या गणेश शाळेमध्ये? कुठचे कुठचे म्हणजे गणेश मूर्ती आहेत, कुठे कुठे पासून येतात?
माझ्याकडे असं बघायला गेला तर तुम्ही लांब म्हणजे सगळ्यात लांब अशी मूर्ती ती एक कोल्हापूरची मूर्ती आहे.
बापरे, कोल्हापूरवरून इथे आले डायरेक्ट.
कोल्हापूर मूर्ती इथे आलेली आहे मूर्ती.
हां.
कोल्हापूरची एक मूर्ती आहे 1.5 फुटाची. त्यानंतर बरेचसे बाकीचे जे मूर्ती आहेत ते माझ्या एक सिंधुदुर्गातले आपले वेंगुर्ला इकडे म्हणजे कुडाळ बाजारपेठ, जास्त करून आमच्या कुडाळ बाजारपेठमधल्याच आहेत सगळ्या मूर्त्या.
हम्म, हम्म,
पण एक लांबची मूर्ती म्हणून एक तुम्हाला बोले कोल्हापूर आहे, वेंगुर्ला आहे. त्यानंतर आपल्या याच्यातले आहेत पावशी गाव, पावशी पिंगुळी ह्या साईडचं म्हणजे सिंधुदुर्गातलेच आहेत.
हम्म. बरोबर.
एक ती मूर्ती सोडली तर.
बरं, कोल्हापूरवाले म्हणजे आदल्या दिवशी येऊन घेऊन जात असतील ना?
नाही, त्यांचा गणपती आता जाईल माझ्या मते 4-5 दिवसात.
बापरे.
कारण त्यांना पुढे पण त्या प्रोसेस आहे ना त्याला, कारण तिकडे जाऊन फक्त साहेब त्याची मापा बिपात बसवणे पण एक हे आहे, म्हणजे डेकोरेशनसाठी सगळं त्यांनी त्यांच्या म्हणजे जे त्यांची जे रिक्वायरमेंट आहे किंवा आपलं त्यांचं स्केच आहे त्याप्रमाणे मूर्ती बनवली जाते आणि ती जाऊन तिकडे मग परत ते स्केचप्रमाणे त्या डेकोरेशनमध्ये बसवली जाते.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे त्या सगळ्या मूर्त्या या माझ्याकडे आदल्या दिवशी जातात, पण ती मूर्ती जरा लांबची असल्यामुळे एक 4-5 दिवस आधी जाते.
बरं, किती वर्ष झाली हे काम तुम्ही करताय?
मला झाली गेली 5-6 वर्ष मी हे काम करतो.
अच्छा अच्छा.
5-6 वर्ष झाली.
म्हणजे यापूर्वी कोण घरातून करत नव्हते काय?
नाही, यापूर्वी कोण.
तुम्हीच पहिल्यांदा सुरू केलं हे?
हो, मीच पहिल्यांदा चालू केलं आहे.
हां.
बाकी कोण काय करत नव्हते. बाकी त्यांचे फॅमिली बिझनेस फॅमिली बिझनेसच बघायचे सगळेजण.
बरोबर बरोबर
मी काहीतरी आपल्याला बाबा आवड होती याच्यात म्हणून एक चालू केलं आणि करतोय आता पण.
बरोबर. तर दर्शको, आपण पाहू शकतो बाकी अनेक गणेश मूर्तिकार आहेत, काही जणांना घरातल्यांकडून वारसा मिळालेला असतो. हा असा गणेश मूर्तिकार आहे युवा, स्वतः सुरू केले, स्वतःची आवड हा जपण्याचं काम हा युवा गणेश मूर्तिकार करतोय. बरं साहिलजी, मग कसं हे कुठून शिकलात, आवड वगैरे कशी निर्माण झाली, कसं काय?
आवड मला लहानपणा म्हणजे लहान असल्यापासूनच होती की बाबा गणपती बिणपती माती, आम्ही तेव्हा माती शाळेतनं जसे चोरून आणतात तशी माती चोरून आणायचो.
बापरे.
चोरून आणायचो, त्याच्यावर बारके बारके एवढे एवढे गणपती करायचो.
हम्म,
त्याच्यानंतर हळूहळू मग कार्यशाळेत जाऊन काम करायला लागलो. त्याच्यावर मग मी माझ्या 12वी झाल्यावर मी 5 वर्ष जाऊन कोल्हापूरला जाऊन स्कल्पचर शिकलो.
हम्म, अच्छा.
JD art पूर्ण केलं, 5 वर्षाचा डिप्लोमा.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग इकडे येऊन मी गणपती स्टार्ट केले.
Okay okay. बरं, आता गणेश मूर्तीचं काम झालं, मग बाकीच्या दिवसात काय करता तुम्ही मग?
बाकीच्या दिवसात मी आपलं जे आपले म्हणजे माझं जे काम आहे म्हणजे प्रोफेशनली म्हणजे मी आर्टिस्टच्या ह्याच्यात म्हणजे आमचे ते पुतळे म्हणा, रिअलिस्टिक पुतळे म्हणा किंवा बाकीची कामं म्हणजे गणपतीची बाबा पुढच्या वर्षासाठी काय नवीन मूर्ती मूर्ती पाहिजे असते किंवा काय अजून काय वेगळं काय असतं, तर ती कामं करून आम्ही करत कंटिन्यू चालू असतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
कंटिन्यू फायबर काममध्ये पण चालू असतं. फायबर जे आहे माझ्याकडे ते काम नंतर चालू होतं गणपतीनंतर, फायबर, प्लॅस्टर, स्टोनचं पण चालू असतं.
बरोबर.
हे सगळी कामं चालू असतात आमची.
बरं, या फाईन आर्टमध्ये करिअरच्या संधी कशा कशा आहेत?
फाईन आर्टमध्ये कसं आहे, आताची पिढी बघायला गेला तर तुम्ही जास्त करून तर नोकरी बघते, नोकरी बघते, कलेला एवढा वाव देत नाही.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
पण ते माझं एक म्हणणं आहे की जी आपल्याकडे कला आहे ती ठेवली पाहिजे, जिवंत ठेवली पाहिजे, की जेणेकरून काय होतं, उद्या नोकरी बंद पडली तर नोकरी कसं आहे हो, तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर पैसा कमवता.
एक्झॅक्ट. हम्म, हम्म. खरी गोष्ट आहे.
हे कसं आहे की तुम्ही स्वतःच आहे, स्वतः तुम्ही जोपर्यंत स्वतः आहे तोपर्यंत ते तुम्ही जगताय आणि मनसोक्त हे स्वतः मी केलं आहे, जो आनंद आहे ना तो वेगळा आहे.
बरोबर. हम्म.
आणि तो जर तुम्ही म्हणाल की बाबा नाही आम्ही आता मी कामाला जातोय, हे काय काम तर तुम्ही कोणी पण करू शकतो.
बरोबर.
जे कला आहे स्वतःची सादर करताना जेव्हा दुसऱ्याने येऊन तुम्हाला म्हणेल हा हे चांगलं झालं, आणि तो जेवढा तेवढा आनंद आहे जेवढा तुम्हाला त्या ह्याच्यात भेटत नाही नोकरी केलं काय उपयोग.
वा. हम्म.
म्हणून नोकरी केली पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
आणि युवा पिढीने ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. तो काय करायला पाहिजे बाबा, त्यांच्यानी समजून घेतलं पाहिजे की बाबा आपण हे करायला पाहिजे आणि ह्याच्यातच आपली पुढे नाव होणार किंवा तुम्हाला जो काय तुमचा तो इन्कम सोर्स आहे तो मिळू शकतो.
बरोबर बरोबर.
म्हणून एवढं आहे की जपलं पाहिजे कला ही.
धन्यवाद आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी. तर हे होते युवा मूर्तिकार साहिल मेस्त्री. दुसरीकडे दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा स्वतःची आवड, स्वतःची कला जपणं कितीतरी चांगलं, अशा प्रकारचा संदेश जो आहे तो त्यांनी दिलाय. बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. मी देखील सज्ज झालोय बाप्पाच्या स्वागतासाठी. तुम्ही देखील गणेश चतुर्थीच्या तयारीला लागा. गणपती बाप्पा मोरया. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कुडाळ.